महायुती एकीकडे जोरदार असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये फारसा ताळमेळ नसल्याचं पाहायला मिळते मात्र जे महाविकास आघाडीचे नेते आहेत विशेषतः मोह तालुका असेल किंवा इतर भागामध्ये प्रणिती शिंदे असतील त्या बैठका शिंदे कोण प्रणिती शिंदे ते सांगा आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही ज्या माणसाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आम्ही त्यांना ओळखतही नाही त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो तील। का पंचा की सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद महापालिका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रनिती शिंदे सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही कुठल्याही थराला जायला बसलेला आहे आम्ही आम्ही कोणतीही किंमत मोजू पण काँग्रेस सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार ना खास करून या जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले हे परनितताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही खरं सांगायला झालं तर शिवसेनेची काँग्रेसची काही पदाधिकारी खूप चांगलं काम करतात खूप चांगले आहेत पण परणित शिंदे जर या निवडणुकीचं नेतृत्व करत असेल तर आम्ही अख्ख्या राज्यात युती तुटली तर हरकत नाही पण सोलापूर जिल्ह्यात आम्ही परनिती सोबत बरोबर युती करणार नाही म्हणजे करणार नाही कारण उद्धव साहेबांनी विधानसभेला स्पष्ट सांगितले होते की परणी शिंदे तुम्ही शिवसेनेच्या जेव्हा खासदार झाला तुम्ही महाविकास आघाडीचा तुम्ही आ, धर्म पळा पण त्यांनी महाविकास आघाडीचा सा, धर्म अक्षरशः चिखलात नेऊन घातला गाळात नेऊन घातला मातीत घातला आणि विरोधकाला जाऊन त्यांनी हात मिळवणी केली त्यांनी त्यांचं राजकारण शिजवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचा विचार केला नाही म्हणून यावेळेस आता आम्हाला अद्दल घडले यापुढे अशी चूक करणार नाही काँग्रेस सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसेनेच्या काही चमच्यागिरी करणाऱ्या काही ढवळाढवळ दवल करणाऱ्या स्वतःचं राजकारण शिजवण्याला ज्या लोकांनी युती करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी समोर जावावं लागेल